नमस्कार मंडळी, मी कोमल पाटील आपलं स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मम्मी, मी आणि ओमको आज बाहेर आलो आहोत. मम्मीला फिरायला घेऊन आलो आहोत. तर मम्मीने गुड्डाई बघितली नव्हती, इकडे भडगावजवळची गुड्डाई देवी ती बघितली नव्हती, तर तिला तेच दाखवण्यासाठी आम्ही घेऊन आलो आहोत. तर आता आम्ही थांबलो आहोत भडगाव चन्नीगोपीच्या फाट्यावर थांबलो आहोत. हे बघू शकता तुम्ही, इकडे इथे थांबलो आहोत मम्मी आणि मी. आणि भाऊ गेला आहे तिकडे भडगावच्या पेट्रोल पंपावर पेट्रोल भरायसाठी गेला आहे. गाडीमध्ये पेट्रोल नव्हतं, पप्पाने सांगितलेलं तिकडे जाऊन तो भरून आला. हा बघा इकडे आता आलाय पेट्रोल भरून. आणि मम्मी थांबलेली सानूला घेऊन, सानूला पण घेऊन आलो आणि सानू झोपली आहे इकडे आता.
आता इकडून गुड्डाई देवी मंदिर 2 ते 3 किलोमीटरच्या अंतरावर आहे आणि याच रस्त्याला पुढे सामानगडसुद्धा किल्ला आहे. सामानगड किल्ला आपण पुढे कधीतरी नक्कीच बघूयात. आणि गुड्डाई देवी ही हिंगलाज मातेचं दुसरं रूप आहे असं म्हटलं जातं. मी असं ऐकलेलं की आता पाकिस्तानमध्ये हिंगलाज देवीचं मंदिर आहे आणि ते सध्याच तोडण्यात आलेलं होतं. मला तरी काय याच्याबद्दल जास्त इन्फॉर्मेशन नाही आहे. तुम्हाला काय माहीत असेल तर तुम्ही नक्की कमेंट करून कळवा.
हा रस्ता आत्ता चांगला केलाय, आधी नव्हता असा का नाही रे, खडकाळच होता पूर्ण. आता जसं जसं हे कॉलेज झालं तसं रस्ता चांगला बनवलाय. हा आधी एवढ्या लांब आम्ही चालत यायचो घरातून, दीदी, दीदीच्या सगळ्या मैत्रिणी, मी, आम्ही सगळे चालत यायचो इकडे.
पाणी आहे का नाही की ग गाव
माझी गाडी जाग्यावर मम्मी. आताच पोचलोय आम्ही गुड्डाईवर. मम्मी बघून घे सगळं, हे बघाय नाही ते बघाय नाही, काय करायचं नाही. असायचं ग इथं नाही येत नको. इथं माणसं येऊन जेवायला येतात, घरून जेवण करून घेऊन जेवत आहे तिथे. तिथं मम्मी 1 रुपये पण लावायचा आहे पाठीमाग, आपण लावूया. चिकटवायचं ग, पैसे चिकटवायचं. चल जाऊयात.
पाया पडतो.
आता इथे ओटीचं सामान घेतलंय आम्ही, 60 रुपयाला भेटली आम्हाला ओटी. घेऊन उभारला ओटी. शोभतोच बघ मस्त आहे ओटी. का रे घे घे, काय होईत नाही. यांचं बायकांचं आवरल्यावर मग आम्ही आता आत पाया पडायला जाणार.
मम्मी आमची पहिल्यांदा आली आहे मंदिरात, बघायलाच नव्हती, तिला खूप दिवसापासून इच्छा होती बघायचं आहे बघायचं आहे म्हणून.
खाली जाऊन बघूया चला कसं आहे.
पायरीवर काय काय लिहिलं?
पायरीवर नावं आहेत, कोणी कोणी दान केलंय त्यांची.
अरे भगवान.
चला दाखवतो तुम्हाला, खाली पण पायऱ्या आहेत. ते जागेला येतात, आधी येत नव्हती गाडी, रस्ताच व्यवस्थित नव्हता, आता चांगलं केलंय सगळं. आधी खाली लावायला लागायचे तळाला गाडी. सगळा डोंगर आहे, ह्या डोंगरातून आधी यायचो आम्ही इकडे फिरायला, पण भारी. उमकू पायऱ्या कुठे गेल्या?
या.
कुठे आहेत पायऱ्या? होय होय, या बघ, ह्या पायऱ्या मोजल्या दिसतात काय? ह्या पायऱ्या मोजल्यात, एवढ्या पायऱ्यांवरून आम्ही चलत यायचो आधी इकडं.
इथनं.
खाली पण आहेत, दिसल्या काय? तशाच रस्त्याच्या खाली तशाच पायऱ्या आहेत. आणि ह्या टाकीचं पाणी पिऊन मग आलेलो आम्ही, पण डोंगरातूनच असं रस्त्या पायरीवरनी चलून यायला छान वाटतंय.
छान मंदिर.
बघितलीस मम्मी मंदिर?
हो, बघितलं, मस्त आहे. मी कधीच बघायला नव्हतं, याय बी नव्हतं कधी.
हे आता बायकांचं फक्त गर्दी आहे म्हणून, नाही तर शांत असतंय, लई छान वाटतंय. खरं शांत आहे का नाही इकडे? कुठं गाड्यांचा आवाज नाही, काय नाही, डोंगरात आहे मंदिर. हा मस्त वाटतंय. आता मनात काहीतरी विष मागून येतं, नाणी चिकटवाय गेल्या इथे.
ಅದನ್ನ ಹೇಳದೆ ನಾವು ಮತ್ತೆ
ते इथेच राहते का?
ಇವ್ರು ಯಾಕೆ ಒಂತಿಲ್ಲ? ನೀಡಾದ.
त्याच्यावर चिकटा दिसत, चिकटा तीस काय?
ತುಪ್ಪ ತಗೋವ.
हे तिथंच.
दिसतेत बकरे खालनं झाड.
टाक फोन.
कोण टाकू तू घेऊन दे मग टाकूया. किती बारीक दिसतंय बघ त्या कॉलेज जवळच्या गाड्या.
झोपा.
सोनू कुठं आला?
खेळायत आज जना ती.
सोनू कुठं आला? तिकडे आला, तिकडे आला.
जनाचे नाटक बघा किती. ये जन, अगं बाई, अगं बाई, अगं बाई. खेळा मॅडम तुम्ही.
तिकडे कुठं वाटेला?
इकडे किती छान आहे डोंगरावरून नजारा बघायला. हा आज जरा वातावरण मळब आहे, मस्त आहे पण
इकडे इकडे ये, इकडे इकडे.
कसलं भारी दिसतंय पूर्ण सगळं डोंगर हिरवागार. ए हिला पकड, तू गाडी घेऊन ये रे तिकडनं. आता आम्ही इकडे खालच्या साईडला पायऱ्या आहेत ह्या, त्या जाणार आहे उतरत. आणि ओमकू खाली पायथ्याला येणार गाडी घेऊन. पायऱ्या जरा उतरत जाऊया. चला,
रस्ता दिसायला की.
रस्ताच आहे ग खाली. आता इकडे आलोय आम्ही, आता थोडा वेळ बसायसाठी मस्त वाटतंय इथे जंगलात. पूर्ण जंगलच आहे का नाही ग हे?
होय.
कसलं भारी वाटतंय ब. पायऱ्या पण चढायला हे काय होत नाही, थकवा लागत नाही.
होय,
लहान लहान आहेत पायऱ्या.
लहान लहान
मेंढर गेले तर हुशार आहेस, हुशार, एकदम हुशार.
ते कुठपर्यंत पायऱ्या ह्या अशा आहे त्या?
हेला जातात.
हा हा.
बसूया आता इथं मस्त पैकी जरा. काय करायला सर?
खाया बसला होय.
मस्त वाटतंय ना?
चिरमुर खाला, चिवडा आणलाय.
प्रसाद घेतलेला इथला तो खात बसलोय आम्ही इकडे. सानू काय सानू खाऊ का?
ते बघ बाई, एवढ्यासाठी शिस्तात ये इथं हे हाय.
हे बघा पायऱ्या इथे खाली, आता खाली जातोय आम्ही. चला चला लवकर चला मॅडम.
आता पायरी नको,
पायरीवर नको म्हणजे
हे विकन जाऊया.
खालनं जाऊया. चल मग, घसरा होणार नाही काय खालनं?
नाही.
अगं खाली कुठं आहे ग? रान आहे की ग वाटत तिथं.
कुठे ग ते तिथे जरा ये मग तिथनं आणि जेवायचं.
चल मग गाडी घेऊन. पायऱ्या उतरायला काय वाटत नाही, चढायलाच दम लागतोय. आधी चांगल्या होत्या या पायऱ्या, तर जरा खराब झाल्यात. ओय चला या या लवकर. सानू, सानूला सोड खाली, येऊ दे चलत.
तर आता आम्ही आलोय गुड्डाईवरून खाली आलोय आणि आता घरी जाणार आहोत. घरी जायच्या अगोदर आम्ही थोडंसं बाहेरच खाऊन घेणार आहोत.
चला आता जाऊया. भाऊ बघूया आता कुठल्या हॉटेलमध्ये घेऊन जाणार आहे मम्मीला आणि मला पार्टी द्यायला. तर आता डायरेक्ट भेटूया हॉटेलमध्ये. चला सानू, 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 ए सानू, चला बाय करा, बाय.
फायनली गुड्डाईचं देवदर्शन करून आता आम्ही घरी चाललो आहोत आणि इथून आमचं गाव 8 ते 10 किलोमीटर अंतरावर आहे. आम्ही घरी जाण्या अगोदर बाहेर चायनीज खाणार आहोत. आता आम्ही आता आलो आहोत महागावमध्ये चायनीज खायला. गडहिंग्लजमध्ये चायनीज काय बरोबर भेटत नाही म्हणून मग महागावला आलो आहोत. इकडे चायनीज फार छान भेटतं म्हणून मग इकडेच आलो. चला तर मंडळी, मग आज इथेच थांबूया आणि भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.